नमस्कार मित्रांनो, तुम्हाला काहीतरी सांगणे आम्हाला. हे पा, आम्ही इंस्टाग्रामला एक दोन दुकानाचे ॲड करून व्हिडिओ टाकतो, तर ते तुम्हाला आवडत नाही. तुम्ही म्हणताय काय ॲड लावल्या, काय ॲड लावले, तुम्ही दुसरं काहीतरी करा, ॲडचेच व्हिडिओ टाकू राहिले. तर मित्रांनो, दोन पैसे भेटते आम्हाला त्याच्यातून.
हा.
आम्हाला बी हिंडणं पिंडणं पडतं ना. हे वाकडे तिकडे केस हे करून फायदा काय नेमका आमचा? इंस्टाग्राम आम्हाला पैसे देत नाही. एवढे तेवढे दुकानाचे ॲड केले का त्याचाच पैसा येतो. आणि करा काय, 2 वर्षापासून व्हिडिओ बनवून राहिलो, रुपये नाही अजून. एवढं तेवढं येत्या त्याच्यावरच मग ॲड नाही करा तर दुसरं काय करा? हे पा, जो फोन होतो तोच वापरू राहिलो आणि तो एक व्हिडिओ काढायचा फोन आहे तो भाऊचा आहे, फायदाच नाही ना. डायरेक्ट 75,000 फॉलोअर आहे, मग त्याचा काय फायदा आहे? रुपये भेटत नाही इंस्टाग्राम. कोणाला विचारून पहा तुम्ही, एवढे तेवढे ॲड करा, त्याच्यात पैसे येत्या. प्लस त्याच्यात म्हणजे तुम्ही ॲड नका करू, हे नका करू, ते नका करू, नेमकं काय करा मग आम्ही ना? काही पैसा बी महत्त्वाचा आहे ना, दोन पैसे पाहिजे बी हिंडा फिरायला. आधीच वर्षभरापासून घरचे बोलत नाही, घरचे जरी कितीक दिवस खाऊ घालल आणि कितीक त्याच्या जीवावर खात्या. हा, दोन पैसे तुम्हाला सांगतो आम्ही, दोन पैसे जर यायला लागले ना आम्हाला इकून तिकून, तर तेव्हा आम्ही ॲड करणं बंद करून देऊ. पण तुम्हाला सांगतो, इंस्टाग्राम पैसे देत नाही. तर दोन पैसे इकून तिकून यायला लागले, दुकानाचे ॲड करणं आम्ही बंद करून देऊ. का रे भाऊ?
हा.
पण पैसे येत नाही ना, आणि पैसा बी महत्त्वाचा आहे ना, पैसा तर पाहिजे. लोक काय काय म्हणून पोरी देईन आम्हाला, का रे? आणि खरंच आहे ना ते. बरं जाऊ द्या, ते सोडा, आम्हीच ॲड करतो का बरं? मोठ्या मोठ्या फिल्म इंडस्ट्रीचे लोक बी ॲड करता ना. आपला सलमान खान झाला, शाहरुख खान झाला, ते पुड्या पाड्याचे ॲड करते, अजय देवगण झाला, अंडरपॅन्ट पुड्या पाड्या पुऱ्याचे ॲड करते ते.
अमिताभ
म्हणजे त्याला नाही बोलत तुम्ही. आणि आम्हाला कमेंटमध्ये तुम्ही 50-50 जण कमेंट करता की का रे भाऊ, दुकानाच्यात ॲड करू राहिला तू, दुकानाच्यात ॲड करू राहिला तू. मग मनाचा अर्थ असा आहे की मग खा काय आम्ही नेमकं?
खा काय आम्ही ना?
घरचे तर बोलत ना आम्हाला, नुसतं व्हिडिओज बनवून मग पोट पाणी बी आहे ना आम्हाला. हे मवच नाही, लय मोठ्या लोकांचा प्रश्न आहे हा. काय सांगा तुम्हाला, अवघड आहे ना हो पुरंच.
खरं आहे मित्रांनो, हे लय लोक आम्हाला रिप्लाय करता की तुम्ही ना ॲडची व्हिडिओ बंद करा, मग आम्ही खा का?
हो ना, जमत नाही ना ते मित्र हो. कामाला जाता आता, कामाला कोणी घेत नाही आम्हाला. म्हणलं कामं बिमं करा, तर कामं बी तर झाले पाहिजे ना आता. आणि हिंडा फिरायला पैसा लागतो. हिंड इकडे तिकडे हिंडणं, हे करणं, ते करणं. आणि बरं, एक व्हिडिओ एडिट करायला घंटाभर चालल्या जातो.
3-4 घंटे लागते व्हिडिओ बनवायला डायरेक्ट.
मग ती आमची परिस्थिती बेकार ना. हां, की आपलं पहिल्यापासून ले बा, पहिल्यापासून जमिनी बिमिनी हे ते काहीच नाही. हेच आपलं सोशल मीडियाचं देखून तेकून दोन पैसा येतो, त्याच्यावरच आपलं बा उपजीविका भागवतो आपण. त्यात पण तुम्ही असं म्हणता की दुकानाचे नका ॲड करू, याचे नका ॲड करू, तुम्ही काय ॲडच्याच मागं लागले. ॲडच्या मागं लागायचं कारण म्हणजे एकच, दोन पैसा येतो. आणि दोन पैसा येतो म्हणून घरचे बी हिंडू देत्या, नाही तर घरचे कशाला हिंडू देईन इकडे तिकडे आम्हाला.
याचं म्हातारं दररोज बोलता यायला की केस कापून टाक, कापून टाक, काही खरं नाही असं.
आता ते आम्हाला बी लेच बरे वाटतं का बरं ते केस, पण काहीतरी बा आपले केस पाहून दोन लोक हसत्या म्हणून ते ठेवावं लागत्या. आणि तुम्हाला सांगाव का, तुमच्या सपोर्टमुळे येतंय आपू. आणि तुम्हीच असं म्हणलं तर कसं जमन राव? असं म्हणा जाऊ नका ना राव. हा.
आज आम्हाला एवढंच सांगणं होतं तुमच्यापर्यंत.
धन्यवाद, एवढं सांगणं होतं आम्हाला, बाकी काही नाही.